पण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज महापालिका निवडणुकांच्या प्रचारादरम्यान यमायमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आलाय ही घटना शहरातील बायजीपुरा जिन्सी भागात घडली या हल्ल्यात यमायमचा एक कार्यकर्ता जखमी झालाय सुरुवातीला काही जणांनी जलील यांना काळे झेंडे दाखवले जमाव आक्रमक होत असल्यानं पोलिसांनी लाठी हल्ला केल्याचंही वृत्त आहे सलीम नगर संजयनगर भागाजवळील पाण्याच्या टाकीजवळच्या या घटनेनंतर प्रचंड मोठ्या संख्येनं इम्तियाज जलील यांचे समर्थक एकत्र आले असून त्यांच्या एका नेत्यानं हा हल्ला कलीम कुरेशी यांच्याकडून घडवून आणण्यात आल्याचा आरोप केला आहे तर इम्तियाज जलील यांच्या विरोधी गटाकडून जलील हे सहानुभूती मिळवण्यासाठी प्रयत्न करत असल्याचा त्यांनीच हा हल्ल्याचा बनाव रचल्याचा आरोप आहे तसेच तिकीट वाटपातील आर्थिक व्यवहारातून हल्ला झाल्याचाही आरोप करत आहेत काँग्रेसचे उमेदवार कलीम कुरेशी यांनी हे घडवून आणल्याचा आरोप करण्यात आलाय संभाजीनगरमध्ये उमेदवारी कापून नव्यांना संधी दिली त्यामुळे पक्षातही असंतोष होता काही दिवसांपूर्वी इम्तियाज जलील यांचे छायाचित्र फाडून निषेध व्यक्त करण्यात आला होता हल्ला झाला तेव्हा इम्तियाज जलील हे वाहनातील पुढच्या सीटवर बसले होते सुरुवातीला काळे झेंडे दाखवल्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज केला होता जलील यांच्या गाडीत मागच्या सीटवर बसलेल्या व्यक्तीच्या डोळ्याला दुखापत झाली असल्याचं सांगण्यात आलं आहे अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा